संपूर्ण कोकणाचं मुखपत्र कोकण दर्पण ह्या वर्तमानपत्राचा 15वा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळा येत्या 28 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई येथे संपन्न होतोय. अर्थात गेली अनेक वर्षांपासूनची राज्यस्तरीय गौरव पुरस्काराची ही परंपरा आपण कायम राखलेली आहे आणि यंदाच्या वर्षी पनवेल गौरव पुरस्कार देऊन आपण पनवेलमधील भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व अर्थात कामोठे शहराचे भाजपाचे अध्यक्ष, पनवेल महानगरपालिकेतील माजी सभापती विकास घरत यांना आपण पनवेल गौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. एकूणच त्यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रवासाची कशा पद्धतीने त्यांची वाटचाल आहे होती याची जाणीव, याची माहिती करून घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
कोकण दर्पणच्या वतीनं आपणास पनवेल गौरव पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतोय. अतिशय अभिमान आम्हाला वाटतो की हा पुरस्कार एका युवा नेतृत्वाला बहाल करतोय. पनवेल महानगरपालिका असेल किंवा भाजपाचे कामोठे शहर अध्यक्ष म्हणून असेल किंवा पनवेल महानगरपालिकेतील एक युवा नगरसेवक म्हणून असतील, कसं पाहता एकूणच या पुरस्काराकडे, काय भावना व्यक्त कराल?
नक्कीच भारतीय जनता पार्टी आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी 2016-17 पासून जी लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे एक जबाबदारी पाडली, त्याला चोखपणे आणि प्रामाणिकपणे न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्याच्याच अनुषंगाने आज मी कामोठा शहर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो. तर सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास हे ब्रीद वाक्य भारतीय जनता पार्टीचे आहे. त्या विश्वासानेच आज आपण सर्वसामान्य जनतेची कामं केली पाहिजेत आणि त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे या विचारधारेत मी आज काम करत असतो.
नक्कीच तुमच्या कार्याची जी काही धडपड आहे, समाजाच्या प्रती जी काही समर्पण आहे, म्हणूनच याची दखल घेऊन कोकण दर्पण हा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये पनवेल गौरव हा पुरस्कार आपल्याला बहाल केलेला आहे. काय भावना व्यक्त कराल या निमित्तानं?
कोकण दर्पणचे खरंच मी आभार मानेल की नवीन नवीन युवकांना जे काम करत असेल त्याला पुरस्कार देऊन त्यांची ऊर्जा वाढवत असतात की येणाऱ्या काळात की तुम्ही जो 40% काम करता, 60% काम करता, तर अनेक प्रेरणा भेटून एक 100% काम अधिक अधिक कसा करता येईल त्याची एक ऊर्जा ही कोकण दर्पण पुरस्कार दिल्याने नक्कीच आमच्यासारख्या युवकांना भेटत असतो. आणि काम करायची एक पद्धत असते, प्रत्येकाची वेगवेगळी शैली असते, त्याच पद्धतीत आज मी काम करत असतो की जो कोणालाही नागरिक असेल किंवा समाजातील वेगवेगळे घटक असतील किंवा शासनाच्या असतील किंवा आरोग्य क्षेत्रातले असतील किंवा महानगरपालिका क्षेत्रातले जी माणसं असतील त्यांना आपण जो वेल देतो त्या वेळेस मी तो वेलेचा पालन खूप करतो. कारण वेलेचा पालन केल्याने समोरच्याला कधीही मनाला दुखापत लागत नाही की आजचा काम हा उद्यापर्यंत सोडला जातो. त्याच्यामुळे काम करता वेळेस आपण वेलेचा भान ठेवला पाहिजे आणि ज्या वेळेस आपण नागरिकांना जो टाइम दिला असतो ते टाइम भेटून काम पुढचा आपण साध्य केला पाहिजे. आज शासनाचं काम करत असताना महानगरपालिकेच्या अनेक समस्या होत्या. कामोठा असेल की कामोठ्याच्या माध्यमातून जसं मी कचऱ्याची समस्याविषयी बोललो होतो, आज येणाऱ्या काळात कामोठ्यामध्ये फायर ब्रिगेड होत आहे. एक सुसज्ज अशी शालेची गरज होती. आमदार साहेबांच्या माध्यमातून किंवा आमचे सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून सुसज्ज CBC board शाळेसाठी प्लॉट रिझर्वेशन केलेलं आहे. काही दिवसातच ते चालू होणार आहे. म्हणजे शहराच्या गरजा लक्षात घेता आपण काम करत असतो आणि शहराच्या गरजा लक्षात घेता घेता जी नागरिक आपल्याशी जुडलेले आहेत त्यांच्याही गरजा काही लक्षात घेतल्या, कारण पर्टिक्युलर नागरिकांच्या समस्या अतिशय छोट्या असतात की जेणेकरून आरोग्याची असते, MSCBची असते, वॉटरची असते, गटरची असते, या समस्यांवर आपण काम करत असतो. त्यामुळे ही नागरिक ही आपल्याशी समाधानकारक असताना भारतीय जनता पार्टी काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून आपण काम करत असतो.
नक्कीच पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये काम करत असताना विकास घरत म्हणून एक युवा डॅशिंग नगरसेवक कार्यकर्ता, लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मर्जीतला कार्यकर्ता, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या अगदी निकटवर्ती असलेला कार्यकर्ता आहे. म्हणजे ह्या संपूर्ण ओलाव्यातून उभारी आलेलं हे नेतृत्व आणि एक कशा पद्धतीने त्याची सुरुवात झाली समाजकारणाकडून राजकारणात, काय सांगता येईल?
नक्कीच आज लोकनेते रामशेठ ठाकूर असतील की आमदार प्रशांत ठाकूर यांचे खरंच मनापासून आभार मानावं लागेल की 2016-17ला जी महानगरपालिकाची निवडणूक येऊ घातली होती त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब माझ्या जो विश्वास दाखवला, कारण त्यांच्या माध्यमातूनच मी प्रवेश केला होता. म्हणजे एकाच दूर आज मला तुम्ही ज्या पद्धतीत उपमा देत आहेत, एक डॅशिंग हे वगैरे, ही त्यांच्यापासून भेटलेली प्रेरणा आहे. कारण तेव्हा 78 नगरसेवकातून माझा पहिला तिकीट हा फायनल केला होता लोकनेते रामशेठ. म्हणजे आपण याचा श्रेय नक्कीच लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना दिलं पाहिजे, कारण हिरा कितीही चांगला असला तर ते जोहरीच पारख करू शकतो. त्या पद्धतीत लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी माझी पारख केली होती आणि नक्कीच त्याही जो विश्वास दाखवला, आज पण त्या विश्वासाला कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ दिला नाही आणि येणाऱ्या काळातही कधीही असा तडा जाऊ देणार नाही.
कुठल्याही पदाची जबाबदारी किंवा कुठल्याही पुरस्काराची जबाबदारी ही जशी ऊर्जा देते तशी जबाबदारी देखील वाढते. कामोठे शहराचे अध्यक्ष म्हणून किंवा इथले भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून नव्यानं पुन्हा लोकांनी जबाबदारी तुमच्यावरती दिलेली आहे. कसं पाहता एकूणच? कारण ज्या पद्धतीनं असं म्हटलं जातं की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये काम करत असताना आमदार प्रशांत ठाकूर दादा यांच्याकडे एखादं काम आलं की ते पटकन ते कसं ते बजवायचं की संपवून टाकायचं, अशी कुठंतरी चुणूक ती तुमच्यामध्ये दिसते. म्हणजे साधारणतः कार्याची पद्धत ही दिसते. काय सांगाल तुम्ही?
नक्कीच मी आमदार साहेबांबरोबर काम करत असताना एक प्रामाणिकपणा जपला पाहिजे, हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि आपल्या नेत्यांकडून तोच आपण जपलेला आहे की काम कोणताही येवो पण त्याला प्रामाणिक न्याय देता आला पाहिजे, की जेणेकरून आज मी ज्या पद्धतीत आज पाण्याचा प्रश्न असेल, कांबोट्यामधला 2016-17च्या अगोदर पूर्णपणे सिडको होती. त्याच्या अगोदर 28 ते 30 MLD पाणी येत असे. पण आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून 40 MLD पाणी येते. यासाठी पुढचा फ्युचर नियोजनही सुद्धा आम्ही केलेलं आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून, की जो हिटोणे डॅमवरनं एक 75 MLD पाणी पनवेल महानगरपालिकेसाठी येत आहे टप्पा तिसऱ्यामधून, त्याच्यातील 5 ते 10 MLD पाणी ही कांबोट्यालाही वळवण्यात येते आणि जो काय पाण्याचा प्रश्न आहे तो नक्कीच सुटून जाणार आहे. आणि चुनचुन म्हणजे आपला जसा ज्या पद्धतीत कामाची गती असते त्या पद्धतीत आपण तो काम वेळेवर केला पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या माणसालाही समाधान वाटतो. म्हणजे वेळ खूप महत्वाची असते. 9, 9:30 वाजता आपण जर पार्टी ऑफिसला आलो, लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या लक्षात घेतल्या, ती बरीच कामं ही होत नाही, पण त्यांना वेळ देणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्या त्या पिरियडला सर्वसामान्य नागरिकांना जर आपण वेळ दिला तर कामाची गतीही वाढते आणि त्यावेळेस तो निर्णय योग्य पद्धतीत घेतला की बऱ्यापैकी बरीच कामं ही होत असतात, पण काही कामंही होत नाही. पण तो निर्णय घेता वेळेस आपण प्रामाणिकपणे त्याच्या पाठपुरावा करून त्यांच्या पाठोपाठ राहिलो आणि ऐन वेळेवर आपण त्याला न्याय दिला तर समाजातील घटकालाही वाटतो की हा लोकप्रतिनिधी नसून आमच्या घरातला, कुटुंबातलाच एक भाग आहे. आणि असं जसं लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आहे, आमदार साहेब आहे, असे कार्यकर्ता आमच्यासारखे जपले, तीच प्रतिमा घेऊन आम्ही समाजात काम करत असतो आणि तशीच लोकांमध्ये आम्ही भावना जपलेली आहे आणि त्या भावनेतून आज आम्ही जनसंपर्क वाढवलेला आहे.
नक्कीच कोकण दर्पण जे वर्तमानपत्र आहे, न्यूजपेपर आहे, 15 वर्षे पूर्ण होत आहेत. कोकण दर्पणला या निमित्तानं आपण काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच कोकण दर्पण याला एक 15 वर्ष होत आहे आणि महाडिक सरांचं बोलायचं झालं तर पत्रकार तिथं अतिशय चांगल्या पद्धतीत काम करत असतात आणि समाजाचे जे वेगवेगळे घटक आणि जे विषय आहेत ते प्रामाणिकपणे तुम्ही समाजाच्या पुढे असो किंवा लोकप्रतिनिधींच्या किंवा शासनाच्या पुढे मांडत असता. हीच एक पत्रकाराची एक ठाम भूमिका आहे आणि ही भूमिका ही कोकण दर्पण बजावत असते. त्यामुळे तुम्हालाही खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात अशीच पत्रकारिता वाढत जाऊन अनंत काल अशीच पत्रकारिता व्हावी ही अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. हे होते विकास घरत, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती, भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराचे अध्यक्ष. पनवेल महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी त्यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे. खरं तर पनवेल आणि कामोठे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील, यांच्या कार्याच्या प्रमाणेच कशा पद्धतीने लोकांचं कार्य करता येईल, लोकांचं कोणतंही काम असेल ते तातडीने कशा पद्धतीने ते पूर्ण करता येईल, ही भावना, ही जाणीव सातत्यपूर्वक त्यांनी जपलेली आहे. साहेब, या निमित्तानं कोकण दर्पणच्या ह्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये आपणास आम्ही पनवेल गौरव पुरस्कार देतोय. तुम्ही तो स्वीकारला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार.
Thank you.